देशभरात नव्वद पेक्षा जास्त शाखा असणारं आयुर्वेदिक पद्धतीनं उपचार करणारे सुप्रसिद्ध आर जे आर हर्बल क्लिनिक या ब्रँडच्या महाराष्ट्रातील आठव्या शाखेचं उद्घाटन कोल्हापूरमध्ये हॉटेल राजधानी शेजारी मुक्त सैनिक वसाहत या ठिकाणी करण्यात आलं. या उद्घाटन प्रसंगी समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर कल्पना पाटोळे, किरण पाटोळे, आदिराज पाटोळे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या उद्घाटन प्रसंगी वरिष्ठ डॉक्टर नवीन, डॉक्टर शीतल कुलाने, डॉक्टर गीतू दुष्यंतन आणि हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी अनेक गरजू रुग्णांनी आर जे आर हर्बल क्लिनिक या सुप्रसिद्ध ब्रँडच्या दर्जेदार सेवांचा लाभ घेण्यासाठी एकच गर्दी केली होती. तसेच सर्व मान्यवर डॉक्टरांनी देखील आर जे आर हर्बल क्लिनिक येथे दिल्या जाणाऱ्या उत्तम दर्जाच्या, विश्वसनीय आणि सरकारी मान्यताप्राप्त रुग्णसेवेचा लाभ सर्व गरजू नागरिकांनी घ्यावा असं विनम्र आवाहन देखील केलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर शीतल गुल्हाणे. आज आर जे आर हर्बल क्लिनिकचं कोल्हापूर इथे उद्घाटन झालेलं आहे. ही आमची महाराष्ट्रातील आठवी शाखा आहे. देशभरात आमचे तब्बल नव्वद शाखा आहेत. अ, मुख्य शाखा ही आमची चेन्नईची आहे. आमचे देशभरात साठ लाखांपेक्षा अ, रुग्ण अ, यशस्वीरित्या उपचार करून गेले आहेत. अ, त्यांचा अ, उत्साह आणि त्यांचा अम, त्यांच्याकरिता आम्ही हे कोल्हापूरचं क्लिनिक अ, आज उद्घाटन केलेलं आहे. अम, मी कोल्हापूरवासियांना अ, व- हे अम,
थांबा, असं थांबा, परत बोला. माझं कोल्हापूरवासियांना आव्हान असेल.
हां, माझं कोल्हापूरवासियांना आव्हान असेल की त्यांनी या क्लिनिकचं अ, उपचार पद अ, क्लिनिकच्या उपचार पद्धतीचा लाभ घेण्यात यावा. परत म्हणून.
परत एकदा म्हणा की माझं कोल्हापूरवासियांना आव्हान आहे की योग्य उपचार पद्धतीचा लाभ कोल्हापूरवासियांनी घ्यावा.
हां. योग्य उपचार पद्धतीचा लाभ घेण्यात यावा. माझा घ्यावा.
घेण्यात यावा, घ्यावा.
माझा कोल्हापूरवासियांना, ओ my God.
माझं कोल्हापूरवासियांना आव्हान आहे त्यांनी हर्बल क्लिनिकचा, आर जे आर हर्बल क्लिनिकच्या योग्य उपचार पद्धतीचा लाभ घ्यावा.
आव्हान आहे की योग्य उपचार घेण्यात यावा. म- आव्हान आहे, आव्हान आहे.
घ्यावा.
माझा कोल्हापूरवासियांना आव्हान आहे की आर जे आर हर्बल क्लिनिकच्या उपचार पद्धतीचा लाभ घेण्यात यावा.
डॉक्टर गीतू है. मैं आरजीआर से अ, चार साल से काम कर रहा हूँ. हमारा हॉस्पिटल फाइव जनरेशन्स का है, ट्रेडिशनल ट्रीटमेंट है, हम देता है. और हमारा हॉस्पिटल में सब लोग आता है, वो बाहर जाके थक के आ, वो उसका होप लॉस करके आता है. उसमें सोरियासिस पेशेंट्स है और आस्थमा है, नी जॉइंट का है और पीसीओडी में वुमेन रिलेटेड प्रॉब्लम्स हम अच्छे से ट्रीट करता है हर्बल मेडिसिन से. हमारा सब doctors B A M S, B S M S, सब क्वालिफाइड डॉक्टर्स है. हमारा सर भी क्वालिफाइड है.